असं बस. उठा, हात खाली घ्या. तो पण हात खाली घ्या. माझ्याकडे तो बस. दुखलं का?
हो.
इकडं
हो. हा.
यार डोकं दुखतं का? बसून उठलं कधी चक्कर येतं का?
हा.
इकडे बाई नाजूक ते. इकडे काय दुखणार? उठून बसा. सर का इकडे, सर सर इकडे पुढं, पाय खाली. हां बस. आता तुमच्या मानेमध्ये इथे C four five C five सिक्समध्ये gap इथे.
हां. हां.
आता या ठिकाणी वरची डिस्क असते ती वरून खाली सरकून तुम्हाला कमी ज्यावेळेस पडले, झटका बसला त्यावेळेस ती डिस्क सरकली ती, पण त्याच्यात कार्टिलेज असतं म्हणजे गादी असते, ते आता फाटून बाहेर आली. जसं जसं कार्टिलेज फाटून बाहेर आली, ही जी वेन्स असते ही ना तुमच्या डोक्याला, छातीला, पाठीला, शोल्डरला
हां.
आणि या हाताला कनेक्ट असते. तुम्ही या कुशीवर झोपले, हात जड पडतो, बधीर पडतो, मग हे आता कळलं या हात कुशीवर झोपले तर. आणि तुम्ही ह्याच कुशीवर जास्त झोपता हो की नाही?
सध्या म्हणजे आता जसं मी व्हिडिओ झोपतो ना, डाव्या हाताला झोपला पाहिजे. पहिले झोपेल मी याच्यावर पण जसं जसं आता इंस्टाग्राम याच्यावर कळालं का डाव्याच बाजूला झोपलं पाहिजे, तसं मी डाव्याच बाजूला झोपतो.
हां ओके. हां हां हां
त्या बाजूला एकदम नॉर्मल काही झालं झालं.
इकडे दाबलं दुखलं, इकडे दाबल्या नाही दुखणार. अंग सोडू नका. दुखलं का दाबलं तर?
हां, दुखलं.
पण तेच मी इकडे दाबलं तर दुखणार नाही.
थोडं कमी दुखलं, पण कमी.
हां, इकडे जास्त दुखलं.
हां. हां.
आता हीच नस शोल्डरमध्ये, टेनिस एल्बोमध्ये आणि हातामध्ये कनेक्ट असते.
हां.
आता ज्यावेळेस तुमच्या शोल्डरमध्ये इंजुरी झाली, बरोबर, त्याच्यामध्ये कार्टिलेज मांस असतं, म्हणजे बॉल असतो, बॉलच्या आजूबाजूला लिगामेंट असतं, मांसपेशी असतं, कार्टिलेज असतं.
हां. हो.
आणि शरीराचा एक नियम आहे, दिवसभरात तुमच्या हजारो सेल्स डेड होतात, ते परत ॲटोमॅटिक रात्रीतून रिजनरेट होतात. हे देवाने आपल्याला वरदान दिले, पण हा नियम तुम्हाला लागू नये.
हो.
त्याचं कारण इथे सर्वायकल नावाची जी वेन्स आहे ती दबली गेली चौथ्या पाचव्या मणक्यात, तिथून ब्लड सर्क्युलेशन प्रॉपर याला होत नाही.
हां. हां.
म्हणून जेवढी सेल्स रिजनरेट होता, डेट होता, तेवढा रिजनरेट ॲटोमॅटिक बॉडी करत असते. पण ते ॲटोमॅटिक रिजनरेट करत नाही, म्हणून याच्यामध्ये झीज होऊन गेली.
हं.
तुम्ही जर याचं एम आर I केला, त्याच्यात अनेक टिश्यू असतात, डॅमेज टिअर दाखवते, समजलं.
हो.
आणि याला डॉक्टर म्हणतील की झीज झाली, कॅल्शियम कमी झालं, ऑइल कमी झालं, बरोबर.
हो.
पण याच्यावर नुसतं प्रॉपर ट्रीटमेंट करून उपयोग नाही, हे पण क्लिअर झालं पाहिजे.
हं.
पण याला काही नियम आहे, जे नियम तुम्ही तोडले हा त्रास तुम्हाला आयुष्यभर परत परत होणार. ते नियम नीट घ्या, ऐकून घ्या. उशा दोन दोन घेणं चालणार नाही, उजा खांद्यावर थोडे दिवस झोपणं चालणार नाही. उठताना बसताना उजा हात खाली टेकवायचं नाही, उठताना बसताना तो हात लोडा आला की दुखणार नाही, हाताला झटका द्यायचा नाही, बरोबर.
उजवा हात खाली टाकायचा ना. ओके. ओके.
दुसरं, अं, उशा दोन दोन घेणं, मान मोडणं टाळायचं.
हो.
दुसरं, आंबट मात्र थोडे दिवस खायचं नाही, नंतर चालेल.
चालेल. ओके.
आणि जसं जसं सेल्स रिजनरेट होईल, झीज भरेल, तसं ते कव्हर होईल. दुसरं, ह्या खांद्या वजन घ्यायचं नाही वीस पंधरा ते वीस किलोच्या पुढं वजन घेतलं त्रास परत होईल.
हो.
दुसरं, खांद्या वजन घेणं टाळायचं आणि उठताना बसताना हात खाली टेकवणं किंवा डोक्यावर वजन घेणं टाळायचं. एकदा ब्लड सर्क्युलेशन त्याला झालं, सेल्स रिजनरेट बॉडीने केलं तर रिकवर होईल.
हां. ओके.
समजलं? झीज भरवणं हे बॉडीचं काम असतं, फक्त आमचं काम तुम्हाला मार्गदर्शन करणं. समजलं?
आणि माझ्या लक्षात बी आलंय, दुखतं कधी सांगू का?
मीच तुम्हाला सांगितलं की ज्या वेळेस हार्ड वर्कआउट होईल, वजन उचललं जाईल, त्यावेळेस असं होणार नाही.
हा हा आणि हा आणि मला जो अनुभव आला तुम्हाला सांगू, झोपलोय, असा हात असा हात जर करून झोपलो ना तीन चार दिवस लगातार दुखणार ते. आणि जर असं खाली असल्यावर काहीच होणार
हम्म. मग त्याच्यात ते डॅमेज येतं, समजलं?
डॅमेज.
मग त्याला ॲटोमॅटिक ते बॉडी रिजनरेट करतं. पण मला काय म्हणायचं, हा जो पार्ट आहे हा कमकुवत झालाय, याला लिमिटपेक्षा जास्त तुम्ही लोड दिला हा आयुष्यभर दुखणार आहे.
जेवढं हो
बस, हे फक्त तुम्ही डोक्यात ठेवायचं की माझा हात लिमिटपेक्षा जास्त, हा बस.
काळजी घेण्याची आपली.
ज्या दिवशी तुम्ही काळजी घेणं सोडलं, दुखणार परत.
त्या दिवशी डबल त्रास लाईफ टाईम.
दवाखाना करून, नुसता दवाखाना करून उपयोग नाही, नियमात राहणं महत्वाचं.
हो ना. हो
नाही तर तुम्ही मी झालं का दुसरा दुसरा का तिसरा डॉक्टर करून काही उपयोग नाही. तुम्ही आजपर्यंत तेच केलं. आणि हे जे मेन असतं हे कोणी सांगत नाही, खरे खोटं आहे असं आहे.
हो.
तुम्ही फक्त पैसे घालता.
हम्म.
हे जी निस मी सांगितलेले नियम जरी पाळले, तुम्ही माझ्याकडे ट्रीटमेंट जरी नाही केली तरी तुम्ही ऐंशी टक्के कव्हर होईल, याची माझी गॅरंटी.
हो. हो का?
आणि तुम्ही ट्रीटमेंट घेतली, दोन महिने घेतली, नियम नाही पाळले, तुम्हाला दहा टक्के मग फरक नाही, फरक पडणार, याची पण माझी गॅरंटी. असं झोपाल म्हणजे तुमचे दोन प्रॉब्लेम आहे, frozen shoulder plus cervical spondylosis असं.
हम्म. हो का?
झोपाल. काम काय करता?
काही नाही, काम सुपर नाही, काही काम नाही.
सुपरवायझर आहे ते.
हां, ओके.
कामाचं काही नाही, असं भेटत काम काय.
तुम्ही नक्की हात खाली घ्या, माझ्याकडे दोन करा, बस. बॉडी लूज, घाबरू नका, रिलॅक्स रिलॅक्स रिलॅक्स. इकडे मान करा. सकाळी एक पेशंट होता, सेम प्रॉब्लेम, त्याने याचा एम आर आय पण केला, ऑपरेशन पण सांगितलं, पण प्रॉब्लेम त्याच्यात नव्हता, इथून इंजिन सेम वेन्स ब्लॉक होते.
हो.
आता पूर्ण क्लिअर करून पाठवलं त्यांनी. म्हणजे ऑपरेशनला तुम्हाला सत्तर ऐंशी हजार रुपये खर्च सांगून. पण याला ब्लड सर्क्युलेशन करणारी नसच बंद आहे इथून. या पण तुम्ही बसले याच्यावर ट्रीटमेंट घेत, कसं काय बरं होईल?
हो का?
एखादं झाड आहे, झाडाची फांटी आहे, ती सुकून गेली, पण त्याचं मूळ बघावं लागेल ना, कीड लागलं का, काय झालं का ते.
हं.
तसं तुमचं हे तुम्ही सगळे डॉक्टर खांदाच बघितला, त्याचं मूळ इथं आहे, बघितलं का?
हा हा ते इकडं कोणी सांगितलंच नाही बुवा.
हां.
सांगणार पण नाही.
त्यांनाच कळत नाही डॉक्टरांची गरज आहे.
इकडे बघ. सरळ झोपव. मी सांगतो काय की जसं नियम जरी पाळला ना, नियमात राहिले तर तुम्ही ऐंशी टक्के बरे व्हाल.
हां, हां.
एक मिनिट या, असं पाय दाबून धरा फक्त यांचं इथे.
वरती मान, खाली मान. सुजल, रिलॅक्स. हां, बस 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 आहे. डोकं तिकडे करा, पाय इकडे करा. हां, उताना झोपा. आणि बघायला गेलं तर याच्यात काहीच प्रॉब्लेम नाही आणि तसं नाही बघितलं तर खूपच प्रॉब्लेम.
हो का?
<laughs> असं उलट गणित बस. म्हणजे नियमात राहिलं तर काहीच प्रॉब्लेम नाही, सांगायचं उद्दिष्ट.
बरोबर.
आणि नियमात राहिले तर खूपच त्रास असं.
ते कसं झालं साहेब, आता तुम्हाला तुमचा अभ्यास ह्या गोष्टीचा आहे आणि मी ते साधे डॉक्टर आहे.
हां. हम्म, हम्म.
आपलं काय हाडकं हाडक्याचे डॉक्टर आता आपण.
हां,
हे काय एक्स्ट्रा वगैरे आम्ही डायरेक्ट गोळ्या औषधी दिल्या.
एक्स
ही गोष्ट एम आर I केल्याशिवाय कोणत्या स्पेशलिस्टला समजत असं.
हा ना.
आणि मानेचा एम आर आयला सरकारीमध्ये तीन चार हजार खर्च होतो आणि खांद्याचा एम आर आयला परत दोन तीन हजार खर्च, म्हणजे पाच सहा हजार तुमचे एम आर आयतच गेले तर पुढे ट्रीटमेंट कुठून करणार?
बरोबर. हा. बरोबर, तेच ना.
असं आहे. होतं हळूच. आणि कोणता डॉक्टर काय करतो, पहिल्यांदा कॅल्शियम, पेन किलर, स्टेरॉइड देतो आणि जा घरी.
हा, ते दुखणं थांबवून देतो तो.
आणि त्याच्या हा असं. पण मूळ सांगत नाही ना, मांडी घाला तिकडे तोंड.
असं हम्म. म्हणजे
आता मी जर तुम्हाला सांगितलं की आठ दिवस ट्रीटमेंट करा, तुम्ही पूर्ण बरे वाटेल, पण तुम्हाला नियमच नाही सांगितले, काहीच फायदा नाही.
हा हा बरोबर, तर काय फायदा नाही, डबल तेच उद्भवल डबल.
हा, तुम्ही परत एक झालं का दोन, दोन झालं का तीन डॉक्टर करत बस. माझं असं म्हणणं आहे, तुम्ही एकदा माझ्याकडे आले, आयुष्यभर माझ्याकडे कोणत्या डॉक्टरकडे नाही गेले पाहिजे.
हो हो हो.
माझं हे तत्व आहे. पण चार जण घेऊन आले पाहिजे <laughs> असं आहे.
बरोबर.
रोज आता हे जे तुमचं रेकॉर्डिंग करून दिलं ना, हे माझं युट्यूब चॅनल त्याच्यावर बघून ऐंशी.